Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलमध्ये. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की घराचा मुख्य दरवाजा ही एक अशी जागा आहे जी तुमच्यासाठी घरातून बाहेर पडण्याची आणि तुमच्यासाठी घरात आत येण्याची जागा आहे. परंतु घराचा मुख्य दरवाजे इतका महत्त्वाचा आहे की कारण त्याद्वारे तुमच्या घरात आनंद देतो. जेव्हा दुःख किंवा संकट येते तेव्हा प्रत्येकाच्या प्रवेशाचे बिंदू हा तुमच्या घराचे प्रवेशद्वार म्हणजेच तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जातो. वास्तुशास्त्राविषयी बोलायचं झाले तर ज्या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष दिले जाते ते म्हणजे घराचा दरवाजा. दरवाजा आज मी त्याबद्दल बोलणार आहे जे प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचे. आणि मित्रांनो, सकाळी मुख्य दरवाजा किती वाजता उघडावा बघा. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठता तेव्हा तुम्ही झोपेतून उठल्यावर फ्रेश झाल्यावर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घराचा दरवाजा उघडायची. कडी उघडली. आपल्या मनात एक गैरसमज आहे की लक्ष्मी फक्त संध्याकाळीच येते, पण मी तुम्हाला सांगते मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आली तर ब्रह्ममुहूर्तावरही लक्ष्मी गरुडावर बसलेल्या नारायणसोबत प्रवास करते. तेव्हा ती कोणती लक्ष्मी असते तर ती एक कायमची म्हणजे स्थिर लक्ष्मी आहे, कारण ती नारायणासोबत येते. आणि जी लक्ष्मी घुबडावर बसून फिरते ती फक्त येते आणि जाते, म्हणजेच ती चंचल लक्ष्मी आहे. ज्यामुळे ज्यांच्या घरी बरकत नाही, ज्यांच्या घरात बरकत आहे त्यांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी, कारण की त्यांनाच वाटत असते की घरात पैसा येत राहावा, परंतु आलेला पैसा लगेच निघून जातो. त्यामुळे अशा पैशांना महत्त्व नसते. पैसा जास्त काळ सोबत राहावा असे की जर तुम्हाला पैसा, दागिने कायमस्वरूपी मालमत्ता म्हणून ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही मुख्य दरवाजा ब्रह्ममुहूर्तामध्ये किती वाजता उघडावा हे लक्षात घ्या. मित्रांनो, वेळ स्वतः ठरवा, कारण प्रत्येकाची उठण्याची स्वतःची पद्धत असते आणि वेळ वेगळी असते आणि त्यामुळे आपल्या घराचा मुख्य दरवाजा प्रकाश येण्यापूर्वी म्हणजे सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सूर्यकिरणे पूर्णपणे उगवण्याआधी दरवाजा स्वच्छ करा. आणि आपण हे केले, या नियमांचे पालन केल्याने घरात जी काही गरिबी आहे त्यातून नक्कीच तुम्हाला मुक्तता मिळते. बघा, फक्त एक गोष्ट करायची आहे, आपण गरिबीमुक्त होतो. असे नाही की गरिबी ही अशी गोष्ट आहे की धर्मग्रंथात गरिबी हे रक्तांच्या बीजामध्ये असते असे म्हटले आहे. म्हणजेच काय तर तुम्ही रक्तबीजाला जाणता, कारण माता दुर्गा त्याला मारायची.
त्याच्या रक्ताचे थेंब पृथ्वीवर पडत होते. त्याच्यापासून एक नवीन राक्षस जन्माला येत असेल. या एका थेंबाप्रमाणेच गरिबी आहे. एक कर्ज घेतले तर दुसरे घेतले आणि काही अडचण आली तर असे होते की कोणतीही एक गोष्ट करून गरिबी दूर होत नाही. असे समजू नका की तुम्ही अशी पूजा करत राहा, पण तुम्ही जर नियम न पाळता पूजा केली तर लक्ष्मी येत नाही. आणि लक्ष्मीला बोलवण्याची हीच योग्य वेळ आहे. यावेळी मुख्यद्वार उघडा. बरं, आता तुम्हाला मुख्यद्वार उघडण्याची वेळ माहीतच आहे. दुसरे म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तुमचे घर स्वच्छ केले पाहिजे. तुम्ही खोली साफसफाई करू शकता, जी तुमच्या स्वयंपाकघरात, किचन आणि त्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता तुम्ही स्वतः केली पाहिजे. त्यानंतर आधी बाहेरची साफसफाई करण्याची चूक कधीही करू नका आणि मग आतले साफसफाईची सुरुवात प्रथम आपल्याला स्वयंपाकघरापासून झाली पाहिजे. आतून साफसफाई केल्यावर ती मुख्य दरवाजापाशी येते. उलट काम कधीच करू नये, कारण बघा, साफसफाई म्हणजे फक्त साफसफाईच होत नाही तर नकारात्मकता आहे, गरिबी आहे, जे आपण घराबाहेर ढकलतो. बाहेरून कधीही आत आणू नका. ही चूक तुमच्या घरात कधीही करू नका. झाडू नेहमी सकाळीचाच असतो, ते आतून बाहेरून लावावे. शेवटी तुम्ही तुमच्या घरातील सर्व कचरा जेथे मुख्य दरवाजा आहे तेथून काढून भरावा आणि त्यानंतर तुमचे घर म्हणजे मुख्य दरवाजा पूर्णपणे धुवून टाकायचा. कमीत कमी थोडे पाणी घ्या, फक्त तेथे फेकून द्या. आणि हे आवश्यक आहे कारण गरुड पुराणातही पितरांचा उल्लेख आहे की आपल्या दारात मुख्य दरवाजा आतून धुतला तर पितरांना समाधान मिळते, त्यांना शांतता शीतलता मिळते. म्हणून दार धुवा. आता जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी थोडे पाणी कापडावर घेऊन ती जागा नीट पुसून स्वच्छ करा. कापड आणि पाण्याने ते संपूर्णपणे स्वच्छ करा. गोमूत्र, हळद आणि गंगाजल मिसळल्यास किंवा सर्वप्रथम गोमूत्र प्रथम गोमूत्र नंतर गंगाजल हळद मिसळून घराच्या मुख्य दारापाशी शिंपडा, कारण काही चांगली गोष्ट देखील मुख्य दरवाजातूनच प्रवेश करते आणि काही वाईट गोष्ट देखील मुख्य दरवाजातूनच प्रवेश करते. म्हणून प्रवेशद्वार खूप चांगले ठेवा की इतकं सकारात्मक होईल की कोणतीही गोष्ट तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. मित्रांनो, तुमचं मुख्य दरवाजा इतका शक्तिशाली आणि प्रभावीशाली बनवा की सर्व नकारात्मकता आणि वाईट गोष्टी ज्या काही घडतील तेही मुख्य दारावर संपेल आणि तुमच्या घरात फक्त चांगले आणि आनंददायीच प्रसंग घरात येऊ शकतील. हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. म्हणून एक गोमूत्र शिंपडा, त्यानंतर स्वस्तिक बनवावे लागते, कारण तुमच्या घराच्या मुख्य दारावरील उंबरठा स्वच्छ करा. जर तुम्हाला स्वस्तिक बनवायचं असेल तर तुम्ही ते तुमच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूंनी बनवावे.
त्यामुळे तुम्ही हळद आणि गंगाजल मिसळून थोडेसे कुंकू घेऊन स्वस्तिक बनवू शकता आणि सुरुवात केली तर रोग घरातून निघून जाईल, भांडणे दूर होतात, समस्या थांबतात आणि हळूहळू घरात सकारात्मकता येऊ लागते, चांगल्या गोष्टी येऊ लागतात. पण काही लोक खूप अस्वस्थ होतात. त्यांना असे वाटते की दहा फक्त दहा दिवस करतील आणि मग काहीतरी चमत्कार होईल किंवा परिणाम लगेच दिसेल अशी काळजी करत बसतात, परंतु याचं काहीच उपयोग होत नाही. बघा मित्रांनो, जेव्हा या गोष्टीचा प्रभाव पडू लागतो तेव्हा ते मुख्य प्रभाव देतात, परंतु या गोष्टी करण्यात तुमचा वेळ बराच जातो. या सहा महिने लागतात, कधी कधी एक वर्षही लागतं, परंतु हा प्रभाव बराच काळ टिकतो. एक महिना किंवा दोन महिने तुम्ही तुमच्या घरापासून कुठेतरी बाहेर जातात व तुम्ही आजारी पडलात, मग तुम्ही हे करू शकत नसाल तरीही त्यांचा प्रभाव तुमच्या तुम्हाला जाणवतो. म्हणून एक काम नक्की करा. आता आणखीन एक गोष्ट सांगते, सर्व गोष्टी मी सांगितल्याप्रमाणे करा आणि तुम्ही तांदळाचे पीठ घ्या, बाजूला मुख्य दरवाजावर एक छोटेसे स्वस्तिक बनवा आणि हे बनवल्यानंतर तुम्ही सकाळी तेथे थोडी हळद तांदूळ घेऊन त्याची पूजा करा. नंतर एक लहान लहान फूल घ्या आणि तेव्हा ठेवा. त्याचप्रमाणे आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यावर कोणी पाऊल टाकू नये, कोणाचा सुद्धा पाय तिथे लागू देऊ नका. जर तुम्हाला हे अजून चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर तिथे छोटासा दिवा लावा आणि नंतर लक्ष्मीचे रूप लक्षात घेऊन लक्ष्मीचे स्मरण करून तिथे पूजा करा. त्यानंतर तिच्या पूजेस फारसे काही लागत नाही, फक्त तांदूळ ठेवा आणि हे तीन वस्तूंची तिची पूजा करावी. स्वस्तिक किंवा तुम्ही बनवलेले फूल तुम्ही देवीला लक्ष्मीचे पाय सुद्धा बनवू शकता. या दारापासून माता लक्ष्मी प्रवेश करते म्हणून उंबरठ्याची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी निश्चितच वेळ लागतो, पण ज्या भक्तावर lakshmi devi खुश होते व ती तिच्याकडे धावत जाते. आईला जास्त खुश करण्यासाठी कोणत्याही वस्तूची गरज नाही, परंतु लक्ष्मी माता खरंच खूप गोड आहे, दयाळू आहेत. जर तुम्ही समस्यांशी झगड न राहता पुढे जात राहा, अनेक दिवस अशी पूजा केली नाही तर तेही निरुपयोगीच आहे. यापेक्षा मी हेच म्हणेल, तुम्ही हे करूनच करा, नक्की करा, तुम्हाला यश हे शंभर टक्केच मिळणार आहे. फक्त विश्वासाने या नियमांना चिटकून राहा, हे म्हणजेच पालन करा, सोडू नका, करत राहा. नक्कीच देवी लक्ष्मी तुमच्या सेवेचे फळ तुम्हाला नक्कीच देईल. जय माता लक्ष्मी. धन्यवाद. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः असे नक्की लिहा, आवर्जून लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.